मी माननीय सुभाष देशमुख सर यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो आमचे पानसरे सरांना, गोविंद पानसरे सर. शांतीलालजी मुत्था सर, जैन संघटनेचे अध्यक्ष, मी शेखर भाऊंना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर रोटरीचे डॉक्टर शैलेश पालेकर सर यांना मी विनंती करतो की डॉक्टर पांडुरंग शेलार सरांचं स्वागत करावं. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री संजय भोकरे सर उपलब्ध आहेत. डॉक्टर संजय पांढरेंना विनंती करतो की त्यांनी. धन्यवाद. रिस्पॉन्सिबिलिटी, सामाजिक जबाबदारीची जाणीव असणाऱ्या आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान. प्रताप गोरेंचं सातारा या विभागामध्ये काम चालू आहे सध्या. मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी विवेकानंद सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. सो अदितीताई, सो सुनीताताई शिंदे व्यसनमुक्ती युवक संघाचं गेले 12 वर्ष काम करतात. डाऊ केमिकल्सच्या आंदोलनामध्ये धडाडीचं काम होतं. सुनीताताई शिंदेंना विनंती करतो की यांनी पुढे यावं. डॉक्टर पांडुरंग शेलार यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार ताईंना द्यावा. आणि महाराष्ट्राच्या पहिल्या महिला सर्पमित्र म्हणून ज्यांनी बहुमान मिळवला अशा आमच्या वनिताताई बोराडे यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. या ठिकाणी उपस्थित असतील तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला समाजरत्न पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावं. तसेच माननीय महेश खराडे आणि त्यांना आम्ही कृषी संजीवनी पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करत आहोत. यांना आम्ही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. तर मला वाटतं जुगल राठी सरांना आज मुंबईमध्ये एक कार्यक्रम असल्यामुळे ते नाही आहेत, पण त्यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. भाभीजींना मी विनंती करतो की कृपया त्यांनी जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं. देशमुख साहेबांना मी विनंती करतो, धर्मदाय आयुक्त सह धर्मदाय आयुक्त पुणे आणि सर्व मान्यवर सुभाष देशमुख सरांनी यांच्या हस्ते आपण पुरस्कार या ठिकाणी स्वीकारतात.
आणि शेवटी माननीय दिलीपजी देशमुख यांचा सत्कार.
ज्यांना ज्यांना पुरस्कार किंवा त्यांच्या सोबत घेऊन या तुम्हाला पुरस्कार मिळालेला आणि तुम्हाला झालेली मदत. एक मिनिटात सगळ्यांसोबत ग्रुप फोटो घ्यायचा आहे सगळ्यांनी. हां, पांडुरंग शेलार सरांना की त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावा.
आदरणीय विचारमंच, या ठिकाणी दुष्काळ निवारण परिषदेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मंत्री माननीय महादेवजी जानकर साहेब, माननीय शांतीलाल मुथा साहेब, शेखरजी मुंद्रा, हनुमंतराव गायकवाड साहेब, संजयजी भोकरे, पुणे मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री किरण जोशी. वास्तविक पाहता मी कुणी डॉक्टर नाही, पण मी इंजिनियर आहे आणि पाण्याशी संबंधित आपण काम करतो एक अधिकारी म्हणून. त्याच्यामुळं आज पाण्याविषयी मला बरेच मुद्दे आपण आलेले आहात सर्व ठिकाणाहून बोलायचं होतं, परंतु वेळेअभावी बरेचसे मुद्दे या ठिकाणी मला मांडता येत नाहीत. आपण मोता साहेबांनी आता सांगितलं की 72पेक्षा अतिशय मोठी तीव्रता दुष्काळाची यावर्षी 2008 साली जाणवत आहे. महाराष्ट्राने अनेक दुष्काळ पाहिले, परंतु स्वातंत्र्यानंतर अत्यंत तीव्र आणि भयावह दाहकता असलेला यावर्षीचा हा दुष्काळ आहे. पाण्याचं असणारं दुर्भिक्ष, शेतीला पाणी नाही, पिकाला नाही, पिकांची नासाडी आणि बेरोजगारीमुळं सर्व शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं शहराकडं होणारं स्थलांतर या समस्या फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या आहेत. ऑक्टोबर 2018ला महाराष्ट्र शासनाने 6 महिन्यासाठी दुष्काळ जाहीर केला. महाराष्ट्रातील 151 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 112 तालुके हे गंभीर स्वरूपाच्या दुष्काळाचे आहेत, तर 39 तालुके हे मध्यम स्वरूपाच्या दुष्काळाचे आहेत. महाराष्ट्रातल्या 26 जिल्ह्यामध्ये 164 तालुक्यामध्ये 75%पेक्षा कमी पाऊस झालेला आहे. बीड, जालना या जिल्ह्यामध्ये पिकांची जी आणेवारी आहे ही 50%पेक्षा देखील ती कमी आहे. पावसाचा लहरीपणा, बदलतं हवामान या सर्वांचा परिणाम आज होणारी पाणी टंचाई आणि भीषण दुष्काळ यामध्ये झालेला आहे. आपण सर्व NGO, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व संस्था यांनी या ठिकाणी आपण जे प्रेझेंटेशन केलं, आपल्याला पुरस्कार मिळाले, आपल्याला प्रेरणा मिळण्यासाठी एक महा NGO, एक फार मोठे फेडरेशन या ठिकाणी निर्माण झाली. या सर्वांचं खरं म्हणजे मी स्वागत करतो. आणि थोडक्यात दुष्काळावरच्या आणि दुष्काळ निवारणाच्या ज्या काही महत्त्वाच्या उपाययोजना आपण NGOनी, समाजाने आणि सरकारने काही करणं अपेक्षित आहे, त्याचा उहापोह मी या ठिकाणी करतो. ज्या भागात महाराष्ट्राच्या सिंचन प्रकल्प मोठ्या प्रमाणात आहेत आणि ज्या भागाला निसर्गाचं वरदान आहे पावसाचं, की ज्या ठिकाणी चांगलं पर्जन्यमान आहे त्या ठिकाणी दुष्काळ होत नाहीत. त्यामुळे आपल्याला कमी पाण्याच्या जो भाग आहे, दुष्काळाच्या सावटाखाली जो भाग आहे त्या ठिकाणी प्रकल्प उभा करणे, त्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा करणं ही अत्यंत महत्त्वाची आणि काळाची गरज आहे. दुष्काळ निवारणाचे अभ्यास माहिती पत्रकातून किंवा अन्य याच्यातून जे काही महत्त्वाचे घटक सांगण्यात आले आहेत त्यामध्ये पहिला महत्त्वाचा घटक आहे म्हणजे गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत पाण्याचं नियोजन, म्हणजे जे पाणी वाया जातं ते एकत्रित करून ते कसं त्याचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल, नियोजन करता येईल, हा अतिशय महत्त्वाचा एक उपाय यामध्ये एक आहे.
दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे ग्रामीण भागापासून, खेड्यापासून राज्य पातळीपर्यंत पाणी नियोजनामध्ये एक सुसूत्रीपणा जो नाही तो असणं अत्यंत आवश्यक आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग, अभ्यासकांचा सहभाग, कार्यकर्त्यांचा सहभाग आणि उद्योजकांचा सहभाग हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. इरिगेशन मॅनेजमेंट आणि सिंचन व्यवस्थापन अतिशय कार्यक्षमपणे राबवायचं असेल तर यांचा सहभाग असणं अत्यंत आवश्यक आहे. आज बऱ्याच ठिकाणी लोकप्रतिनिधींचा असणारा दबाव आणि प्रशासकीय यंत्रणेला जसं वाटतं त्याप्रमाणे ते पाण्याचं व्यवस्थापन चालू आहे, तर त्या गोष्टीमध्ये बदल झाला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या पाणी नियोजनामध्ये आणि दुष्काळ निवारणामध्ये ज्या संस्था आणि जे घटक एकत्र येतात त्यामध्ये जलसंपदा, जलसंधारण, कृषी विभाग, वन विभाग, पाणी पुरवठा विभाग, ग्रामविकास विभाग या सर्वांचा समन्वय महाराष्ट्रामध्ये एकत्र असणं अत्यंत आवश्यकता आहे. कुठल्या भागामध्ये पाण्याची कमतरता कमी आहे, या राज्यामध्ये, या गावामध्ये, या खेड्यामध्ये कुठं भूपृष्ठावरचं पाणी कमी आहे, सरफेस वॉटर किती आहे, ग्राउंड वॉटर किती आहे, याचा देखील अभ्यास होणं अतिशय महत्त्वाचं आहे. अमेरिकेमध्ये आणि इतर देशामध्ये कॉम्प्युटरवरती बटन दाबलं, क्लिक केलं की कुठल्या भागामध्ये आता ग्राउंड वॉटर, भूजल किती उपलब्ध आहे आणि सरफेस वॉटर किती उपलब्ध आहे, त्यामुळे सरफेस वॉटर किती प्रमाणात वापरायचं आणि ग्राउंड वॉटर किती प्रमाणात वापरायचं याचं निदान किंवा त्याचं गणित आपल्याला आखून त्याप्रमाणे देखील आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं आवश्यक वाटतं. तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे, चौथी आणखी जी महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये ह्या खात्यांचं सुसूत्रीकरण असणं आवश्यक आहे. त्यांना किती पाण्याचं उद्दिष्ट आहे, त्यांनी आजपर्यंत काय काम केलं, भविष्यामध्ये ते काय काम करणं याचा आढावा होणं आवश्यक आहे. चौथा घटक महत्त्वाचा जो गाळ काढण्याचा आता कार्यक्रम जो मुथा साहेबांनी जो सांगितला त्यामध्ये टंचाईच्या भागात ज्या ठिकाणी तलावामध्ये गाळ आहे तो गाळ त्या भागातलं काम होणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. पाचवा घटक जो आहे तो समन्यायी वाटप पाणी झाली पाहिजे, कारण पाणी नुसतं असून उपयोगाचं नाही, पाणी उपलब्ध असून उपयोगाचं नाही, तर त्याचं व्यवस्थापन जर आपण कार्यक्षमतेने जर करू शकलो किंवा वाटप वितरण जर चांगल्या प्रकारे करू शकलो तर आपल्याला चांगल्या प्रमाणे त्याची फल निष्पत्ती दुष्काळ निवारणामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकते. अनेक बाकीचे जे काही घटक आहेत त्यामध्ये आपण महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत, त्यामध्ये आपण वॉटर पॉलिसी महाराष्ट्राची, देशाची याच्यानुसार प्रकल्प हाती घेतले पाहिजेत, मल्टीपर्पज प्रोजेक्ट निर्माण झाले पाहिजेत, शेतीसाठी, पिण्यासाठी, ऊर्जेसाठी अशा प्रकारचे प्रकल्प उभा राहिले पाहिजे. आदिवासी भागात, दुष्काळाच्या भागातले प्रकल्प आपण पहिल्यांदा पूर्ण केले पाहिजे, यावर आपण भर दिला पाहिजे. नदी जोड प्रकल्प आहे ज्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जलसंपदा मंत्री असताना मांडली होती. 2च मिनिटात माझी भाषण संपवतो आहे.
त्या काळी त्यांनी मांडली होती. ज्या भागामध्ये दुष्काळाची छाया जास्त प्रमाणात आहे, कमी प्रमाणात पाऊस आहे, अशा नद्याला जादा नद्याचं पाणी वळवणं हा देखील महत्त्वाचा भाग आहे. आज कृष्णा मराठवाड्याचं म्हणजे कृष्णेचं पाणी मराठवाड्यात नेण्यासाठी जे सिंचन विभाग प्रयत्न करत आहे त्या प्रकल्पाला गती देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय सांगून मी थोडक्यात माझं भाषण संपवतो, पुढचे मुद्दे घेत नाही. दुष्काळाचं राजकारण म्हणजे कुठल्या भागात दुष्काळ जाहीर करायचं याचं राजकारण होता कामा नये, दुष्काळाच्या मदतीमध्ये राजकारण होता कामा नये आणि पाणी व्यवस्थामध्ये पाणी वाटपामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण होऊ नये, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगायच्यात. पाणी अडवणं, पाणी जिरवणं, पाणी अडवण्याचे जे काही बाकीचे उपाय आहेत किंवा आणखी जे काही महत्त्वाचे उपाय आहेत याबद्दल अनेक चर्चा करायची होती, पण मी वेळेअभावी मी संपवतो. आज आपण सर्व लोक अनुभवी आहात. दुष्काळाच्या ह्या संकटसमयी आपण फार मोठं आणि चांगलं काम केलेलं आहे. तर आपण सर्व NGO त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वजण एकत्र येऊन या वर्षीच्या दुष्काळावरती निश्चितपणे मात करू शकू अशा प्रकारचा विश्वास आणि अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. धन्यवाद. मला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि दुष्काळाच्या पाणी प्रश्न थोडं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद.